ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
संपादक नवल किशोर कुमार आणि अनिल वर्गीय. भाग सात. लोकशाही अवस्थेत आदिवासी समाज इतकंच कायदे मंडळ आणि न्यायपालिका देखील यासाठी जबाबदार आहेत. नगरपालिका आणि सत्तेच्या वरच्या बाजूला अधिकार आणि प्रश्न. प्रश्न उपस्थित केला जातो की जर एखादा आदिवासी मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान झाला असता तर काय झालं असतं? जर मी माझ्या पातळीवरून म्हणालो तर मुख्य गोष्ट अशी आहे की निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचे विचार काय असतात, तो आदिवासींच्या प्रश्नाबद्दल किती जागरूक असतो ते त्याच्या स्वतःच्या सामाजिक दृष्टिकोनावर अवलंबून आहे. स्वतंत्र भारतात आदिवासींना संधी मिळाल्या नाहीत असं नाही. जेव्हापासून राजकीय आरक्षणाचा संविधानात समावेश करण्यात आला, अनेक राज्यांमध्ये आदिवासी मुख्यमंत्री झालेत. उदाहरणार्थ आज ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झारखंड, ओडिसा आणि छत्तीसगडमधील मुख्यमंत्री आदिवासी समुदायातून आलेत. तुम्ही देखील हे पाहिलं पाहिजे की या देशाचे माननीय राष्ट्रपती आदिवासी समुदायातून येतात. देशातील दहा ते पंधरा कोटी आदिवासींना त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. त्यामुळे आदिवासींना प्रतिनिधित्व मिळालं नाही असं नाही, पण वास्तव असं आहे की तिथंही आदिवासींना त्याच वेदना सहन कराव्या लागत आहेत ज्या त्यांना कोणत्याही अशा राज्यात भोगाव्या लागत आहेत जिथं आदिवासी मुख्यमंत्री नाहीत. म्हणून मला असं मला असं वाटतं की आदिवासी समाजातील व्यक्तीला मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा राष्ट्रपती बनवून समस्या सुटणार नाही. जर एखादा आदिवासी मुख्यमंत्री किंवा आदिवासी राष्ट्रपती समस्या सोडवू शकत नसेल तर निश्चितच ही लोकशाही व्यवस्था देखील जबाबदार आहे. त्याच्या सर्व अंगावर कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका देखील जबाबदार आहे. संविधान म्हणतं की सर्व लोकांना समान अधिकार मिळाले पाहिजेत, हे सुनिश्चित करणं सर्वांची जबाबदारी आहे. ही देखील एक सामुदायिक जबाबदारी बनते. आदिवासींना समानतेवर आणण्यासाठी व्यापक प्रयत्न का केले गेले नाहीत? जर आदिवासी समाजाचं नेतृत्व असं करू शकत नसेल तर इतर लोक जबाबदारीपासून पळ काढू शकत नाही, कारण ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. आम्हाला वाटतं की या संपूर्ण लोकशाही व्यवस्थेनं आदिवासी समुदायाकडे पाहिलं पाहिजे आणि तिच्या नव्यानं आढावा घेतला पाहिजे. सामाजिक न्यायाचा सोहळा अभूतपूर्व कथा. दीनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.